अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच माझी स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की स्वामींची नित्यसेवा आपण रोज करतो, तरी पण आपण ज्या काही सेवा करतो ना, त्या सेवा केली तरी आमचं काही भलं होत नाही, म्हणजे आमच्या कुठल्याच इच्छा पूर्ण होत नाहीत असं म्हणता. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहणार आहोत की तुम्ही जी काही नित्यसेवा करताना त्या नित्यसेवा करताना कोणती चूक करता, त्यामुळे तुमच्या इच्छा ह्या अपूर्ण राहतात. चला तर तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, आपण आता सर्वात प्रथम पाहणार आहोत की नित्यसेवा म्हणजे काय आणि नित्यसेवा कशी केली जाते. बघा, आता तुम्ही नवीन आहात, स्वामी महाराजांच्या सेवेत नवीन आहात, तर नित्यसेवा कशी करायची? तर रोज 3 अध्याय वाचायचे. नंतर आपल्याला महाराजांचा जप करायचा असतो. आपल्याकडे ज्या काही अडचणी असतात ना, त्या अडचणी संपत नाहीत, तर त्या अडचणी संपण्यासाठी आपल्याला ही नित्यसेवा करायची असते. नित्यसेवा करताना कुठलीही शंका आपल्या मनात आली नाही पाहिजे, हे लक्षात ठेवा, तरच आपली नित्यसेवा हे पूर्ण होते. तर बघा, सर्वात आपण आधी समजून घेऊया की नित्यसेवा म्हणजे नेमकं काय. नित्यसेवा म्हणजे दररोज नियमाने, श्रद्धेनं आणि सातत्याने केलेली सेवा ही नित्यसेवा असते. नित्यसेवा ही कोणती साधना नाही किंवा ते कुठलेही अवघड कामसुद्धा नाही. ही सेवा आयुष्यात खूप मोठा बदल घडवते, त्यामुळे आपल्याला नित्यसेवा ही करत असतं. आपल्या आयुष्यात खूप संकट असतात, खूप भोग असतात, ते भोग काही सुटत नाहीत आणि काही संपत नाही, परंतु ते भोग भोगण्याची तीव्रता महाराज हे नित्यसेवेतून आपल्याला देत असतात. त्यामुळे आपल्याला नित्यसेवा ही करायची असते. हे भोग कुणीही चुकवू शकत नाहीत, परंतु नित्यसेवा केल्याने भोग संपत नाहीत, पण त्या भोगाची तीव्रता ही नक्कीच कमी होत असते आणि हेच खरे स्वामींच्या कृपेचे लक्षण आहे. आपण सगळे कर्माच्या फेऱ्यात अडकलो आहोत. मागच्या जन्माचे संस्कार आणि या जन्माची कर्मे हे सगळं आपल्याला भोगावंच लागतं. काही लोकांना वाटतं की एकदा स्वामी चरित्र सारामृत वाचलं की महाराज लगेच येऊन आपलं सगळं ठीक करतील, परंतु तसं नाही. महाराज स्पष्टपणे सांगतात की जन्ममृत्यूच्या फेऱ्यात आम्ही लुडबुड करत नाही, मात्र जो भक्त या सेवेत येतो तो कधीच वाया जात नाही. महाराज त्यांना सोडत नाहीत, त्यांना नित्यसेवेत आणतात आणि त्यांना आपले ते शिष्य बनवतात. बघा, स्वामी चरित्र सारामृत वाचन ही सर्वात सोपी आणि प्रभावी सेवा आहे. दररोज 3 अध्याय आपल्याला वाचायचे असतात. पहिल्या दिवशी 1, 2, 3, दुसऱ्या दिवशी 4, 5, 6, तिसऱ्या दिवशी 9, अशा प्रकारे आपल्याला 7 दिवसात एक संपूर्ण पाठ म्हणजे एक पारायण करायचं असतं. तर तुम्हाला कळलंच असेल की हे पारायण आपल्याला 1 ते 21 अध्याय 7 दिवसात संपवायचे, म्हणजे एक पारायण हे आपलं कंप्लीट करतं. यात नित्यसेवेत आपल्याला सातत्य असणे आणि नियमितपणा असणे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. नंतर आपल्याला नामजप करायचा आहे. स्वामी चरित्र सारामृत वाचन झाल्यानंतर आपल्याला नित्यसेवेचा पाया दुसरा आहे तो म्हणजे तारक मंत्र. तारक मंत्र हा आपल्याला तारणार आहे. ज्यांच्या मनात भीती, तणाव, अस्थिरता असते त्यांनी तारक मंत्र वाचायला हवा. पण ज्यांना वेळ मिळत नाही किंवा ज्यांना घरात कामं जास्त असतात त्यांनी नाही वाचलं तरी चालेल, परंतु त्यांनी काही नित्यसेवा ही अपूर्ण होत नाही. परंतु तुम्ही तारक मंत्र जर मोबाईलवर लावून दिला आणि तो जरी तुम्ही काम करताना म्हटला ना किंवा संकटाच्या वेळी मनातली मनात जरी म्हटला ना तरीसुद्धा पुरेसा आहे. 3 वेळा वाचला तर चालतो. संख्या नाही तर भावना महत्त्वाची असते हे लक्षात ठेवा. नित्यसेवा म्हणजे ओझं नाही, ज्यामुळे नित्यसेवेमुळे मन शांत होतं आणि श्रद्धा वाढते, त्यामुळे ही सेवा करायची असते. मासिक धर्माच्या काळात सेवा कशी करायची हा प्रश्न पडलेला असतो. तर या दिवसामध्ये सेवा थांबवायची असते आणि तिथून पुढे तुम्ही नंतर सुरू करू शकता तुमचे दिवस झाल्यानंतर. आता किंवा काही अध्याय तुमचे अपूर्ण झाले तर तुम्हाला काय करायचं, तुम्ही मोबाईलवर सुद्धा श्री गुरु पीठ ॲप आहे ना, तिथंसुद्धा तुम्ही हे पिरियडमध्ये वाचू शकता, हे लक्षात ठेवा. कारण स्वामींना आपल्याला भावना महत्त्वाची असते, तुम्ही कुठं वाचता हे लक्षात महत्त्वाचं नसतं. आणि नंतर आपल्याला 11 माळ स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा असतो आणि शेवटची माळ ही आपल्या स्वतःसाठी असते हे लक्षात ठेवा. त्यामुळं 11वी माळ आपल्याला करायची असते हे लक्षात ठेवा. त्या शेवटची माळ स्वतःसाठी असते म्हणून आपल्याला 11 वेळा जप करायचा असतो हे लक्षात ठेवा. तुम्ही जप हा कुठेही बसून, उठून, स्वयंपाक करताना, झाडू मारताना करू शकता. फक्त मी आणि माझे महाराज एवढंच मनात असलं पाहिजे. स्वामी भक्तांनो, महाराजांना लळा लावायला अजिबात आवडत नाही. ते भक्तांची परीक्षा घेतात. सारखं सारखं तेच तेच मागितलं तर कसोटी लागते. एकदा तुम्ही आयुष्यातील नौका स्वामीच्या हातात दिली ना, मग चिंता सोडून द्यायची. तुमचं कर्म तुम्ही करत राहायचं. फळाची चिंता महाराज करतात, त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवा. खूप लोकांना भीती वाटते की आमच्या घरी मांसाहार होतो, मग आम्ही सेवा करू शकतो का? स्वामी समर्थ महाराज हे धर्म, जात, पंथ पाहत नाहीत. त्यांना फक्त भक्तांची श्रद्धा पाहिजे असते. तुम्ही मांसाहार करत असाल तर त्या दिवशी ग्रंथ हातात घेऊ नका, पण सेवा सोडू नका. मन शुद्ध ठेवा, भावना शुद्ध ठेवा, तेवढंच महाराजांना अपेक्षित असतं. नित्यसेवा केल्याने पितृदोष, वास्तुदोष असतो किंवा मानसिक त्रास असतो, हे सगळं हळूहळू कमी होत जातं. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची असते, भोग असतील ना तर ते भोग भोगावेच लागतात. देवांना सुद्धा भोग सुटले नाहीत, मग तुम्ही आम्ही सामान्य माणसं. परंतु हे नित्यसेवा केल्यानं भोगाची झळ असते ती कमी होते आणि महाराजांची कृपा आपल्यावर होते, म्हणून आपल्याला नित्यसेवाही करायची असते. नित्यसेवा करताना बघा आपल्याला स्वामी महाराजांचा जपसुद्धा करायचा असतो. अनेक वेळा मनात एक प्रश्नच उभा राहतो की एवढी सेवा करूनही आमच्या अडचणी का संपत नाहीत, आम्हाला आमच्या अपेक्षेप्रमाणे फळ का मिळत नाहीत, स्वामी आमच्यावर नाराज तर नाहीत ना? तर त्याच्या मागं कुठलं कारण आहे?
बघा, स्वामी आपल्या भक्तावर नाराज होत नाहीत, पण नित्यसेवा करत असताना आपल्या हातून नकळत का होईना काही सामान्य चुका होत असतात आणि या चुकामुळेच आपल्याला आपल्या त्यांचं फळ पूर्ण मिळत नाही. चला तर कुठल्या चूक आहेत ते आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम आपण समजून घेऊया की पहिली चूक काय. कदाचित ही चूक तुम्हाला आज कायमची तुमच्याकडून थांबेल. त्यामुळं पहिली चूक काय, तर नित्यसेवेत नियमितता नसणे. म्हणजे काय, तर सकाळी तुम्ही पूजा कधी करता, संध्याकाळी कधी करता किंवा दुपारी करता, कधी खंड पडतो, कधी थकवा आला तर तुम्ही तशीच राहून देता. आपण स्वतःलाच काही कारण देत असतो. बघा, स्वामीसाठी नित्यसेवा म्हणजे रोजची सेवा. रोजची सेवा म्हणजे काय, ठरलेली असावी. रोज सकाळ संध्याकाळ फक्त 10 मिनटं आपल्याला ही ठरलेली सेवा असते ना, ती स्वामीसमोर उभं राहून मनापासून एवढं स्वामी महाराजाला म्हणायचं आहे की स्वामी महाराज, काही चूक होत असेल किंवा तुमची सेवा मी सोडत नाही, खंड पडला तर मला म्हणजे तुम्ही स्वामींना सही करा, माफी मागा की स्वामी महाराज खंड पडला तर मला माझ्याकडून काही चूक झाल्यास तर मला माफ करा. त्यामुळे स्वामी महाराज तुम्हाला नक्की समजून घेतील. तर पहिली चूक कोणती, तर नित्यसेवेत तुम्हाला खंड पडून द्यायचा नाही आणि नियमितता असणे म्हणजेच नित्यसेवा. तुम्ही रोज तुमचा एक टाईम फिक्स ठेवा आणि त्या टायमावरच तुम्हाला नित्यसेवा करायची. नियमितता खूप महत्त्वाची असते हे लक्षात ठेवा. तुम्ही ऑफिसला नियमित जाताना त्याच प्रकारे आपल्याला असतं, आपल्याला टायमानुसार आपली सेवा ही करायची असते. आता बघा, नियमितता हा पहिला नित्यसेवेचा गुण आहे आणि तो तुम्हाला समजून घ्यायचा आहे. त्यामुळं तुमच्याकडून जी काही चूक होत असेल ना नित्यसेवा करताना आणि तुम्हाला त्याचं फळ मिळत नसेल ना, तर त्याचं कारण हेच आहे की आपल्या सेवेमध्ये नियमितता नसते. आपण कधीही खंड पडता, कधीही कुठेही आणि केव्हाही वाचतो ना, त्यामुळं आपल्याला आपले ते काही फळ असतं ना ते मिळत नाही. म्हणून हे लक्षात ठेवायचं काम तुम्ही नक्कीच करा. आणि तुम्हाला जर एखाद्या वेळेस कुठली चूक झाली तर महाराजांना माफी मागा. दुसरी म्हणजे काय, अस्वच्छतेने केलेली सेवा. बघा, तुम्ही सेवा करता तर सेवा करताना हातपाय स्वच्छ धुवत जा. स्वच्छ धुतल्यानंतर आपल्याला कसं देवासमोर तुम्ही नंतर दिवा लावा. स्वच्छता असणे खूप गरजेचं आहे. उगाच देवघरात तुम्ही दिवा लावता आणि कसं बी करता असं नाही. लक्षात ठेवा, देव स्वच्छतेचा वास करतो. स्वच्छतेमध्ये सेवा करण्याआधी हातपाय धुवा, शक्य असेल तर आंघोळ करा, देवघरात थोडं पाणी शिंपडा. स्वच्छ शरीर, स्वच्छ मन आणि स्वच्छ स्थळ यातूनच खरी भक्ती निर्माण होते. तिसरी चूक म्हणजे नकारात्मक मनाने पूजा करणे. पूजा करताना मनात शंका, राग, द्वेष, भीती असेल तर पूजा होत नाही, पण ती स्वामीपर्यंत सुद्धा पोहोचत नाही. पूजेच्या आधी क्षणभर डोळे बंद करा आणि मनात म्हणा, स्वामी आज माझं मन शांत नाही, पण तरीही मी तुमच्या चरणी आले आहे. स्वामींना दिखावा नको असतो, त्यांना प्रामाणिक मन लागतं हे लक्षात ठेवा. त्यामुळं प्रामाणिक राहा. ही तिसरी चूक. चौथी चूक म्हणजे अपूर्ण पूजा साहित्य. आज दिवा नको, आज नैवेद्य नको, नमस्कार फक्त पुरे असं म्हणतो, हे लक्षात ठेवा. स्वामींना साधी माणसं आवडतात, नाही की ते ढोंगे करणारे.
तुम्हाला पूजेमध्ये कुठलंही आपल्याला पंचपक्वान्न वाढायची गरज नाही. पूजेमध्ये फक्त तुम्ही साधी साखर जरी स्वामी महाराजांना ठेवली ना तरीसुद्धा ती खूप आहे. त्यामुळं पूजा करताना थोडंसं दूध किंवा साखर, गूळ असं असेल ना, तुम्ही मनापासून अर्पण करा, पण सेवा हलक्यात घेऊ नका. नंतरची चूक आहे पाचवी, जप न करणे. फक्त दिवा लावून नमस्कार करून नित्यसेवा ही पूर्ण होत नाही हे लक्षात ठेवा. जप हा नित्यसेवेचा आत्मा आहे. दररोज किमान एक माळ तरी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करा. जप करताना घाई नको, उच्चार स्वच्छ ठेवा, मन स्वच्छ ठेवा, उच्चार स्पष्ट ठेवा, स्वामींच्या चरणी ठेवा. त्यामुळे स्वामी महाराज तुमचं रक्षण नक्कीच करतील. त्यामुळे पाचवी चूक आहे की तुम्हाला जप करताना आपले उच्चार हे स्पष्ट असले पाहिजे. त्यामुळे आपल्या हवेत म्हणजे काही नकारात्मक ऊर्जा असतील ते नष्ट होते आणि आपल्याला म्हणजे काही सकारात्मक ऊर्जा असते ते लहरी, सकारात्मक लहरी हे उठत असतात. त्यामुळे जप करताना स्वच्छ आणि स्पष्ट उच्चार असणे खूप महत्त्वाचे आहे. नंतरची शेवटची चूक आहे ती म्हणजे स्वामी चरित्र वाचनाचं टाळणे. म्हणजे काय, तुम्ही म्हणता मागता स्वामींना की स्वामी महाराज आम्हाला हे द्या ते द्या, परंतु तुम्ही ते करता का तसं? स्वामी चरित्र तुम्ही आज वाच. सर्वात महत्त्वाची चूक म्हणजे आपण नित्यसेवा करतो, परंतु नित्यसेवा करताना आपण ती वाचत नाही. फक्त आपल्याला मागणं माहीत असतं, परंतु स्वामींचं वाचन आपल्याला कळत नसतं. आपल्याला दररोज किमान स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय तरी वाचायचे असते. आणि तुम्हाला जर वेळ नसेल तर आपण एक अध्याय रोज वाचला तरी काही हरकत नाही, कारण स्वामींच्या लीला आणि स्वामी महाराज हे आपल्याला त्या नित्यसेवेतून कळत असतात. त्यामुळं आपल्याला रोज अध्याय तरी एक हा वाचायचा असतो. आपल्या आयुष्याची उत्तरं आपल्या त्या नित्यसेवेत आहेत, त्यामुळं ते आपल्याला वाचायचे असते. आणि सर्वात महत्त्वाची चूक म्हणजे काय, तर तुम्ही रोज वाचता, मग आम्हाला आमच्या ह्याचं फळ का भेटत नाही, आम्ही आपल्या जी सेवा करतो त्याचं फळ का भेटत नाही असं तुम्हाला म्हणतो. इथं फळाची आसक्ती न करणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, मला हेच मिळालं पाहिजे ही अपेक्षा सेवेत बंधन बनते. सेवा करा पण फळ सोडा. काय द्यायचं काय नाही हे स्वामी महाराजावर सोडा. निष्काम भक्ती ही खूप महत्त्वाची असते. स्वामी भक्तांनो, या चुका टाळल्यास घरात शांती येते, तुमचे मन स्थिर होतं, संकटात तुम्हाला मार्ग सापडतो. सेवा म्हणजे देखावा नाही, सेवा म्हणजे स्वामीसोबतचं नातं आहे. स्वामी तुमची पूजा नाही तर तुमचं मन पाहत असतात. बघा, आज सांगितलेल्या या चुका आहेत ना, तुम्ही जर टाळल्या ना, नित्यसेवेमध्ये खंड पडून ठेवू नका, अखंड करा नित्यसेवा, त्यात खंड पडू नका हे लक्षात ठेवा. त्यामुळे हे ज्या काही चुका होत असतात ना तुमच्याकडून, त्या चुका टाळा. या चुका जर टाळल्या तर स्वामी महाराज नेहमी तुमच्यासोबत असतील. स्वामींच्या स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. फक्त नित्यसेवा आपल्याला सुरू करायची असते, त्याच्यामध्ये सातत्य ठेवायचं असतं, विश्वास ठेवायचा असतं. बघा, तुमच्या इच्छा असतील त्या नक्कीच पूर्ण होतील. त्यामुळं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये ज्या काही या चुका सांगितल्या असतील, या चुका जर तुमच्याकडून होत असतील तर तुम्हाला तुम्ही केलेल्या नित्यसेवेचं फळ हे भेटणार नाही. त्यामुळं या चुका तुम्ही टाळण्याचा प्रयत्न.